किती गुरं जातात आहेत बघा आमच्या दरवाजातून. आता एका जांगड्यांची गुरं गेली, आता हे दुसरी दोन जांगड्यांची गुरं आली. मला खूप आवडतं हे असं सकाळ सकाळच गोमाता आपल्या दरवाजातून जाते. मस्त छान निसर्ग. गुरं नेतात, जांगली येतात, मग आमच्या जवळ बसतात, थोडे गप्पा गोष्टी, जरा बरं वाटतं. आता काय हिरवा चारा आहे ना आपलं, गुरांना सोडलं की जरा बसायचं, आराम करायचं, होय ना धन्या भाऊ? हा. कोकणात पाळीव प्राणी म्हणजे कोंबड्या सुद्धा पाळतात, बकऱ्या, गुरं, मांजर. हे बघा, प्रत्येक घरोघरी तर कोकणात कोंबड्या असतातच असतात. हे बघा किती मोठी मोठी कोंबडी आहेत बघा, आणि रस्त्यावरती सोडलेत.